सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस आपली एक डिसेंबरला ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि मग आपल्याकडे आता साठ दिवसांचा कालावधी उरतो. मग त्या साठ दिवसांच्या कालावधीमध्ये निश्चित पास होण्यासाठी काय केलं पाहिजे हे समजावून घ्यायचं आहे. शिवाय साठ दिवसांमध्ये अभ्यासाची तयारी करायची आहे, म्हणजे त्या तयारीचा अर्थ काय असला पाहिजे हे समजावून घ्यायचं आहे. आपली मनस्थिती कशी असली पाहिजे, परीक्षेमध्ये या साठ दिवसांमध्ये आणखी दहा प्रश्न कसे बरोबर आणता येतील या गोष्टींचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. मग साठ दिवसांमध्ये अभ्यासाची तयारी करते आणि काही विद्यार्थी असे पण आहेत की वर्षभर अभ्यास करताय, गेली दोन वर्षभर अभ्यास करतायत आणि काही विद्यार्थी नवीन आहेत. म्हणजे मग साठ दिवसांमध्ये ज्यावेळी आपण असं म्हणतोय की अभ्यासाची तयारी करायची, त्याचा अर्थ काय? याचे दोन अर्थ होतात. कोण दोन प्रकारचे विद्यार्थ्यांची तयारी याच्यामध्ये झाली पाहिजे आणि ती कशी झाली पाहिजे याचा आपण विचार करूयात. या ठिकाणी दोन प्रकारचे विद्यार्थी तुम्हाला दिसतात. पहिल्या प्रकारचा जो विद्यार्थी की यानं याच वर्षी फॉर्म भरला आहे, न्यू कमर आहे, आपण म्हणूयात नवीन फॉर्म यांनी भरलेला आहे आणि याला अभ्यासाची तयारी करायची, सर्व विषय समजावून घ्यायचे आहेत आणि पास होण्याची सुद्धा इच्छा आहे, जमलं तर पास पण व्हायचं आहे किंवा परीक्षा देऊन अनुभव पण घ्यायचा आहे. पण हे सगळं करताना जो केलेला अभ्यास आहे तो कारणी लावायचा आहे आणि तो अभ्यास पुढच्या अभ्यासामध्ये उपयोगी पण पडला पाहिजे. मग या विद्यार्थ्याने काय केलं पाहिजे? आणि दुसरा विद्यार्थी जो तुम्हाला दिसतोय यानं वर्षभर अभ्यास केला आहे, गेली दीड वर्ष दोन वर्ष त्याने अभ्यास केला आहे. आता उरलेले जे साठ दिवस आहेत त्या साठ दिवसांमध्ये संक्षिप्त पद्धतीनं जास्तीत जास्त कशी तयारी करायची आहे, शिवाय पन्नास प्लस मार्क पाडायचे आहेत, पंचावन्न मार्क पाडायचे आहेत, काही करून ही राज्यसेवेची शेवटची परीक्षा आहे, म्हणजे अभ्यासक्रम बदलतोय आपण म्हणा, डिस्क्रिप्टिव्ह होतोय पुढच्या वर्षी, मग याच प्रयत्नामध्ये मला व्हायचं आहे, मग मला फिफ्टी प्लस मार्क पाडले पाहिजेत, फिफ्टी फाईव्हपर्यंत आपण गेलो पाहिजे, म्हणजे निश्चित करून आपण या पूर्वपरीक्षा क्रॅक केलीच पाहिजे. मग त्यासाठी कोणते प्रयत्न केले पाहिजेत, कोणत्या प्रकारचे डावपेच आखले पाहिजेत, ते डावपेच यशस्वी करण्यासाठी नियोजन काय असलं पाहिजे, याचा विचार साठ दिवसांमध्ये आपल्याला करावा लागणार आहे. हे साठ दिवस आपल्याकडे आहेत. सुरुवातीला आपण या विद्यार्थ्याचा विचार करूयात आणि नंतर त्या विद्यार्थ्याचा सविस्तर विचार करूयात. हा न्यू कमर आहे, याला परीक्षा द्यायची आहे, नुकताच फॉर्म भरलाय, सगळे विषय पण समजावून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला मला माहिती आहे की या दोन महिन्यामध्ये सगळे विषय समजावून घेणं शक्यच नाही आहे, पण याला एक अभ्यासाची तयारी करायची आहे, मनापासून तयारी करायची आहे. मग अशा परिस्थितीमध्ये याच्याकडे वेळ खूप कमी आहे आणि त्याला असं वाटतंय या विद्यार्थ्याला की माझ्याकडे जो वेळ आहे तो वेळ कारणी सुद्धा लागला पाहिजे, मग याच्यासाठी मला नियोजन करायचं आहे, मग याच्यासाठी मला काय स्ट्रॅटेजी आखता येईल का, मला काय डावपेच आखता येतील का, मला काही रणनीती तयार करता येईल का? हो, करता येईल. काय मग यांनी काय केलं पाहिजे की ज्यांनी सुरुवातीला आता नव्यानं परीक्षा देत आहे, सुरुवातीला काय करायचं, चांगला ॲप निवडायचा की ज्या ठिकाणी वेगवेगळ्या विषयांचे चांगले लेक्चर्स उपलब्ध आहेत आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून उपयुक्त आहेत. नुसते नावाजलेले ॲप नको आहेत, परीक्षेच्या दृष्टिकोनातून उपयुक्त असलेला ॲप आपल्याला मिळाला पाहिजे आणि त्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला काय करता येईल तर सर्व अभ्यासक्रम समजावून घेता येईल आणि मग त्याच्यावर आधारित परीक्षा देता येईल. आता तुम्ही म्हणाल मी आत्ता सुरुवात केली आहे, मग मी पुस्तकं वाचून कुणाच्या तरी नोट्स वाचून हे होणार नाहीये का? नाही होणार. याचं कारण म्हणजे काय, आपल्याला ॲप कशासाठी घ्यायचा आहे की तो अभ्यासक्रम नेमका कोणता आहे तर ते समजावून सांगितलं जाईल, त्या अभ्यासक्रमातील संकल्पना समजावून सांगितल्या जातील. मग तो अभ्यासक्रम एकदा नीट समजला की मग तुम्हाला काय करता येईल, त्या अभ्यासक्रमामधील संकल्पना तुम्हाला नीट समजल्या तर मग आपल्याला काय करता येईल, पुस्तकामध्ये असणारा अभ्यासक्रम, नोट्समधला अभ्यासक्रम समजायला सुरुवात होणार आहे. म्हणजे आपण ज्यावेळी दहावीनंतर अकरावी सायन्स, बारावी सायन्सला साधारणपणे ॲडमिशन आपण घेतो, कोणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा घेतं, पण काय होतं की अगोदर तो अभ्यासक्रम आपल्याला शिक्षक व्यवस्थित समजावून सांगतात, तो आपल्याला समजतो आणि मग आपण ती पुस्तकं वाचून त्यातून तयारी करतो. त्याच पद्धतीने या नवीन मुलांची तयारी असली पाहिजे. म्हणजे काय, अभ्यासासाठी तुम्हाला सुरुवातीला कोणाचं तर मार्गदर्शन मिळालं पाहिजे. मग मार्गदर्शन मिळालं एकदा का त्या पुस्तकामधल्या येणाऱ्या अभ्यासक्रमामधल्या संकल्पना जर आपल्याला समजल्या तर मग त्या कोणत्याही नोट्स असोत, कोणतीही पुस्तकं असोत, ते आपल्याला पटकन समजायला सुरुवात होते. लक्षात आलं? कारण का आपण जे लेक्चर्स पाहतो, व्याख्यानं पाहतो, तर त्या लेक्चर्समधून, व्याख्यानांमधून विषयाचा गाभा समजायला सुरुवात होते.
यामुळं स्वतःची जरी पहिली परीक्षा असली तर या विद्यार्थ्याने काय केलं पाहिजे, तर अशा प्रकारे जर तयारी केली तर त्यानं जो केलेला अभ्यास आहे तो वाया जात नाही, कारण त्याचा बेस तयार होतो, संकल्पना समजतात आणि याला म्हणायचं क्वालिटेटिव्ह स्टडी, गुणात्मक पद्धतीनं केलेला अभ्यास. वेळ कारणी लागतोय आणि अभ्यासाचा आवाकाही लक्षामध्ये येतोय आणि योग्यरित्या मार्गदर्शन सुद्धा प्राप्त होत आहे. त्यामुळे आता पुस्तकातल्या संकल्पना सुद्धा समजायला सुरुवात झाली आहे. म्हणजे ही परीक्षा जरी आपण सध्या दिलेली असली तर केलेला अभ्यास वाया जाणार नाही, तो पुढं तुम्हाला रन करता येईल. गुणात्मक पद्धतीनं केलेला अभ्यास. दुसरा अर्थ, आता आपण मूळ गाभ्याकडे येऊयात. जास्तीत जास्त विद्यार्थी असे आहेत की दीड दोन वर्ष अभ्यास केला आहे, ही शेवटची परीक्षा आहे ऑब्जेक्टिव्हची मेन्स, आणि आता मला काय करायचं आहे तर ही होणारी जी परीक्षा आहे त्याच्यात कोण पासच व्हायचंय, माझ्यासमोर आता दुसरा पर्याय नाही उरलेला आहे, मग मी काय केलं पाहिजे? माझ्यासमोर काही ध्येय आहे, मी दोन वर्ष अभ्यास करतोय, दीड वर्ष अभ्यास करतोय, तीन वर्ष अभ्यास करतोय, आता उरलेच साठ, शेवटचे साठ दिवस, शेवटच्या साठ दिवसांमध्ये संक्षिप्त पद्धतीनं मला जास्तीत जास्त तयारी करायची आहे. आता पन्नास plus, fifty plus, fifty five सगळं जाऊन फिफ्टी फाईव्ह क्वेश्चन्स माझे बरोबर आले पाहिजेत, म्हणजे मी निश्चितरित्या पास झालं पाहिजे. मग मला शेवटच्या साठ दिवसांमध्ये रणनीती आखावी लागेल, डावपेच आखावे लागतील आणि हे डावपेच कसे यशस्वी होतील यासाठी मला नियोजन करावं लागणार आहे, या विद्यार्थ्याला नियोजन करावं लागणार आहे. आता याच्यामध्ये पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, हा विद्यार्थी अजूनही पुस्तकच वाचतोय. गेली दीड दोन वर्ष वेळ होता तुम्हाला, तुम्ही वाचलंय, तुमचा अभ्यासक्रम संपलाय, पण तो अभ्यासक्रम कोणत्या पद्धतीनं पूर्ण झाला आहे, कारण की त्यात काही उणीवा आहेत हे समजण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर प्रश्न सोडवावे लागतील. मग मुलं काय करतात, अगदी परीक्षेच्या शेवटच्या दिवसापर्यंत पुस्तकं वाचत असतात आणि मग हे त्यांच्या अपयशाचं कारण बनतं. तुम्ही म्हणाल सर ही पद्धत पूर्णपणे चुकीची आहे का? पूर्णपणे चुकीची पद्धत आहे. शेवटच्या साठ दिवसामध्ये आपण काय केलं पाहिजे हे आपल्याला कळालं पाहिजे. स्पर्धेमध्ये आपण त्यामुळे टिकून राहू, लक्षात येत आहे? कारण आपल्याला जी परीक्षा द्यायची ती कोणत्या प्रकारची परीक्षा आहे, वस्तुनिष्ठ पद्धतीची, ऑब्जेक्टिव्ह पद्धतीची, मग त्याची तयारी केली पाहिजे. समजा एखादा राजा आहे आणि त्या राजाला युद्ध करायचं आहे. युद्ध करण्यासाठी त्यानं जगातली सगळी पुस्तकं मागवली. सिकंदर ज्यानं जगावर राज्य केलं त्याचीही पुस्तकं मागवली, त्याची रणनीती अभ्यासली आणि डायरेक्ट युद्धात उडी मारली. पराभव होणार आहे निश्चित, कारण तुम्ही जरी अभ्यास केला किंवा युद्धाची पुस्तकं वाचली तर प्रत्यक्षात रणांगणात जाऊन प्रॅक्टिस करावी लागणार आहे युद्धाची. त्यातून तुम्हाला नवनवीन डावपेच कळणार आहेत. नुसते पुस्तकं वाचून होणार नाही आहे. मग आत्तापर्यंत जी तुम्ही पुस्तकं वाचलीत गेली दीड वर्ष, गेली दोन वर्ष, तर त्या पुस्तकांमधून तुम्हाला आता जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकांच्या माध्यमातून तुमचा अभ्यास कितपत झाला हे समजावून घ्यावं लागणार आहे. आपली परीक्षा ज्या पद्धतीनं ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची आहे, मग शेवटच्या साठ दिवसांमध्ये मी काय केलं पाहिजे, या विद्यार्थ्यांना काय केलं पाहिजे? निश्चित पास होण्यासाठी दोन ते तीन प्रश्नपत्रिका यांना दररोज सोडवल्या पाहिजेत. दोन ते तीन प्रश्नपत्रिका सोडवून आणखी काय केलं पाहिजे, काय समजेल? बऱ्याचदा काय होतं की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक भीती असते आणि मग त्याच्यामुळे प्रश्नपत्रिका सोडवल्या जा सोडवल्या जात नाहीत अनेक विद्यार्थ्यांकडून. पण इथे मला सांगा, एखादं युद्ध तुम्हाला खेळायचं आहे आणि भिवून जर तुम्ही मैदानात उतरला एखाद्या युद्धाच्या, तर तुमचा पराभव नक्की आहे. मग काय करायचंय? अजिबात भ्यायचं नाही. अभ्यास आपण पूर्ण केलाय, मागची दीड वर्ष दोन वर्ष केलाय का अभ्यास पूर्ण? पूर्ण केलाय. संकल्पना समजावून घेतल्या, पुस्तकं आपल्याला समोर दिसली की सगळ्या संकल्पना आठवायला सुरुवात होतात. मग भ्यायचं कशाला? तर ही भीती आपल्याला दूर करता आली पाहिजे. भीती काढून टाकणं मनामधून हे गरजेचं आहे. मग आपण विचार करतोय की निश्चित जर मला पास व्हायचं आहे, या विद्यार्थ्याला पास व्हायचं आहे, तर त्यांना दोन ते तीन प्रश्नपत्रिका रोज सोडवल्या पाहिजे. नुसत्या प्रश्नपत्रिका सोडून चालणार नाहीये. प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर समजा या प्रश्नपत्रिका सोडवल्या, या प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर आपल्याला किती मार्क पडले, समजा पंचेचाळीस मार्क पडत असतील तर आपल्या लक्षात येतं अजून दहा मार्क मला कुठे वाढवता येतील. हे कशातून कळेल? प्रश्नपत्रिका सोडवण्यातून कळेल. आपल्या उणीवा आहेत आणि जर कदाचित तुम्हाला इथे पंचावन्न ते साठच्या दरम्यान स्कोर येत असेल, तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढेल. मी जे केलंय ते योग्य आहे, योग्य पद्धतीने चाललं आहे, योग्य ट्रॅकवरती मी आहे, हे समजायला सुरुवात होईल. लक्षात आलं? हा फायदा असतो. ज्यावेळी युद्ध खेळायचं आहे रणांगणामध्ये प्रॅक्टिस, जितकी जास्त प्रॅक्टिस तेवढे तुम्ही परफेक्ट होणार. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की एखाद्या चॅप्टरचा आपला चांगला अभ्यास झाला आहे, पण ज्यावेळी या प्रश्नपत्रिकेमध्ये मी त्या चॅप्टरवरचे प्रश्न सोडवायला जातो त्यावेळी त्यातले काही प्रश्न मला येतच नाही आहेत. सात पैकी चारच प्रश्न आले. मग आपल्याला समजतं की आपण जो चॅप्टर केलाय, आत्तापर्यंत जे मला वाटत होतं, तुम्हाला वाटत होतं की हा चॅप्टर मी परिपूर्ण केलाय, मला पूर्ण माहिती आहे, मग मी कुठे कमी पडतो या चॅप्टरमध्ये, आणखी कोणत्या पद्धतीनं विचार करायला हवा, आणखी माझं काय राहिलंय हे कशातून समजेल? प्रश्नपत्रिका सोडवण्यामधून समजेल. तर हे समजायला सुरुवात होते आणि आपण काय होतो हे एकदा समजलं, आपण सावध होतो. सावध झालं की ज्या गोष्टी आपल्या राहिलेल्या आहेत, ज्या उणीवा आपल्यात आहेत, त्या उणीवा दूर व्हायला सुरुवात होतात आणि आपण परिपूर्णतेकडे वाटचाल करायला सुरुवात करतो. लक्षात येत आहे? साहजिकच आहे, मार्क कुठे कमी पडतील हे कधी कळेल? पुस्तक वाचून कळणार नाही, प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर कळेल. अशा प्रकारे नियोजन करता येतं. प्रत्येक प्रश्नपत्रिका सोडवली त्याच्यामधून आपल्याला काय करता, आपण म्हटल्याप्रमाणे तुमच्यामधील जे काही दोष आहेत, उणीवा आहेत, ते दूर व्हायला सुरुवात होईल आणि परिपूर्णतेकडे वाटचाल सुरुवात होईल. प्रश्नपत्रिका सोडवली आपल्याला कळतं अभ्यासक्रमामध्ये जे टॉपिक्स आपल्याला दिलेले आहेत, जे चॅप्टर्स आपल्याला दिलेले आहेत, त्यातले माझे कोणते चॅप्टर्स चांगल्या पद्धतीने झालेले आहेत, कोणत्या चॅप्टरवरचे प्रश्न अजूनही मला सोडवता येत नाहीत, हे समजायला सुरुवात होते फक्त प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळं. आणि मग तो टॉपिक आपण पूर्ण करतो आणि एक एक आपल्यातला जो दोष आहे तो दूर करायला सुरुवात होतो. बऱ्याचदा काय होतं की काही प्रश्न आपल्याला येत असतात पण घाईघाईमुळे ते आपण चुकवतो. मग त्याची प्रॅक्टिस जर तुम्हाला करायची असेल तर प्रश्नपत्रिका रोज दोन ते तीन ह्या साठ दिवसांमध्ये सोडवल्या पाहिजे. मग तुम्ही म्हणाल सर अशा किती प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजेत? साठ ते सत्तर प्रश्नपत्रिका तुमच्या सोडवून झाल्या पाहिजेत. तुम्ही म्हणाल मी पाच दहा प्रश्नपत्रिका, काही फायदा नाही आहे, काही फायदा नाही आहे. साठ ते सत्तर प्रश्नपत्रिका. तुम्ही म्हणाल एवढ्या प्रश्नपत्रिका कुठून आणायच्या? प्रश्नपत्रिका तुमच्याकडे असतात विद्यार्थ्यांकडे, आणि जर तुमच्याकडे नसतीलच तर माझा व्हॉट्सॲप क्रमांक घ्या आणि त्याच्यावरती तुम्हाला ह्या साठ ते सत्तर प्रश्नपत्रिका सुद्धा मी पाठवून देतो. मग या ठिकाणी तुम्हाला माझा व्हॉट्सॲप क्रमांक पण देतो, हा आहे नव्याण्णव साठ दहा अकरा बावीस. यामुळे तुम्हाला प्रश्नपत्रिका सोडवता येतील आणि तुमच्याकडे असतील तर उत्तमच गोष्ट आहे. तशा प्रकारे तुम्ही म्हणाल सर प्रश्नपत्रिका सोडवल्या, या साठ ते सत्तर जर आम्ही प्रश्नपत्रिका सोडवल्या यातून आमचा फायदा काय?
खूप मोठा फायदा आहे. पंचेचाळीस मार्क पडत होते, सात ते आठ सात ते आठ जास्तीचे प्रश्न बरोबर येतात, जास्तीचे प्रश्न बरोबर येतात. सात ते आठ हे जास्तीचे प्रश्न तुम्हाला याच्यामधून बरोबर येतात आणि तुम्ही मेरिटमध्ये जाऊन बसता, फिफ्टी प्लस होता. आपण ऐकतो विद्यार्थ्यांचं दोन मार्क तीन मार्क, किती वर्ष रे एक दोन मार्क तीन मार्क किती वर्ष, त्याला मर्यादा आहेत की नाही, टाइम बॉन्ड आहे की नाही. एकदा चुकलो मान्य आहे, दुसऱ्या वेळी ती चूक झाली नाही पाहिजे. आणि ह्या चुका जर दुरुस्त करायच्या असतील तर प्रश्नपत्रिका सोडवाव्या लागतील. प्रश्नपत्रिका सोडवल्या उणीवा कळतील, उणीवा कळाल्या त्या तुम्हाला दुरुस्त करता येतील. दुरुस्त केल्या तुम्ही परिपूर्णतेकडे वाटचाल कराल आणि परिपूर्णतेकडे वाटचाल सुरू झाली की तुम्ही मेरिटमध्ये बसाल आणि पास व्हाल, परीक्षा क्रॅक कराल. सी सेटचंही तसंच आहे, जितक्या जास्त प्रश्नपत्रिका सोडवाल तितका चांगला सराव आहे. आता याच्यामध्ये आणखी एक गोष्ट, तुम्हाला एक डिसेंबर दोन हजार चोवीसची होणारी परीक्षा पास व्हायची, नक्की पास व्हायची. एक प्लस पॉईंट तुमच्याकडे असला पाहिजे, करंट अफेअर्सचे जे मार्क आहेत, जे प्रश्न आहेत ते टेन प्लस बरोबर आले पाहिजे. तुम्ही म्हणाल सहा मार्क येतात, सात मार्क होतात येतात, तर तुम्ही अपयशाकडे जाणार आहात हे निश्चित ठेवा. जर तुम्हाला या परीक्षेमध्ये पास व्हायचं एक डिसेंबर दोन हजार चोवीसच्या टेन किंवा टेन प्लस मार्क तुम्हाला करंट अफेअर्समध्ये पाहिजे. जितके जास्त करंट अफेअर्स करता येईल तेवढे करा, जितके जास्त करंट अफेअर्सचे प्रश्न सोडवता येतील तेवढे सोडवा की जेणेकरून तुम्ही टेन प्लस गेला पाहिजे करंट अफेअर्समध्ये. आणि बारा तेरा मार्क पाडणारे विद्यार्थी आहेत. मग तुम्ही म्हणाल करंट अफेअर्सची तयारी आम्ही कशी करू? एक पुस्तक बेस ठरवायचं, कुठलंही असं तुम्ही जे आत्ता वाचताय ते बेस, त्याच्यानंतर बाकीची पुस्तकं घ्यायची. उदाहरणार्थ परिक्रमा घ्याल तर त्यातल्या फक्त हेडलाईन्स वाचत जायचं पटपट. त्या हेडलाईन्स आधारात हेडलाईन्सच्या आधारावर सुद्धा तीन ते चार जास्तीचे प्रश्न सोडवता येतात तुम्हाला, आणि कुठला पॉईंट राहिला हे तुमच्या लक्षात येतं. कमी वेळात जास्त अभ्यास, नुसत्या हेडलाईन्स वाचायचा, त्यातला पॉईंट्स घ्यायचा, असेल तर ठीक आहे, नसेल तर आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचा. जितकी जास्त जिथून मिळेल तिथून करंट अफेअरची तयारी करा. आणि बाकीच्या विषयांची तयारी तर तुम्ही केलीच असेल असं अपेक्षित धरतोय मी, कारण त्या ठिकाणी त्या विषयांचा अभ्यास कसा करावा यासाठी आपल्याला वेगळं लेक्चर घ्यावं लागणार आहे. ठीक आहे, आपण आपल्या मूळ मुद्द्यावरती येऊयात. आपण म्हटलं प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे काय होईल, तर सात ते आठ जास्तीचे प्रश्न तुमचे बरोबर येतील, बरोबर आहे. ठीक आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही रिव्हिजन करताय, शेवटचे साठ दिवस राहिले तुमच्याकडे. स्वतःच्या मतावर, स्वतः केलेल्या नियोजनावर, स्वतः ठरवलेल्या स्ट्रॅटर्जीवर, स्वतःच्या डावपेचांवर तुम्ही ठाम असला पाहिजे.
तुम्ही म्हणाल ठाम असायचं म्हणजे काय? एक उदाहरण सांगतो. काय होतं, बऱ्याचदा आपलं हे जे आत्ताचं जग आहे त्याला आपण व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी म्हणूयात. व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीचं जग आहे. विचार करा ना, जे काही व्हॉट्सॲपवरती येतं ते आपण खरं मानतो आणि त्याच्या पद्धतीने चालायला सुरुवात होते. हे धोकादायक आहे. व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमध्ये या जगामध्ये तुम्ही सावध असलं पाहिजे. तुम्ही जी स्ट्रॅटर्जी ठरवली आहे, डावफेच आखलेत, नियोजन केलंय, त्याच्यावर तुम्ही ठाम असला पाहिजे. त्यात जर तुम्ही कन्फ्यूज झाला तर नुकसान तुमचं आहे. मी तुम्हाला एका उदाहरणाच्या साह्यानं हे सांगतो. पहा कसं ठाम असलं पाहिजे. हा, हे तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स त्या नियोजनावर, तुमच्या स्ट्रॅटर्जीवरती असला पाहिजे, स्वतःवरती ठाम असला पाहिजे. मग या ठिकाणी तुम्हाला एक व्यक्ती दिसते, चौघजण दिसतात या ठिकाणी. ही जी व्यक्ती आहे ना, ह्या व्यक्तीने काय केलं, एक पिल्लू विकत घेतलं, शेळीचं पिल्लू विकत घेतलं, बकरीचं पिल्लू विकत घेतलं आणि घरी चालला. हे चौघजण रस्त्यातनं चालले होते, हे चोर आहेत. ह्या चौघांनी काय विचार केला, हे जे छोटंसं पिल्लू आहे जर आपल्याला स्वस्तात मिळालं तर काय होईल. मग या चौघांनी एक प्लॅन तयार केला. ह्या चौघाजणांनी काय केलं, ठरवलं, एक हा जो आहे त्यातला मास्टर माइंड होता. या चौघांनी ठरवलं की चौघांनी वेगवेगळ्या वेळी याला भेटायचं आणि त्याला सांगायचं की ही पिल्लू नाही आहे, ही बकरी आहे. मग ही जी पहिली व्यक्ती आहे, आपण याला पहिली व्यक्ती म्हणूयात, पहिली एक. ह्या पहिल्या व्यक्तीनं काय केलं, या माणसाला विचारलं, अरे ही जी बकरी आहे ना तुमची, ही बकरी केवढ्याची आहे? तो माणूस म्हणाला, अरे हे बकरी नाही, हे पिल्लू आहे. तेव्हा हा माणूस काय म्हणतो याला की अरे पिल्लू, हे पिल्लू एवढं मोठं असतं का, हे तर बकरीसारखं दिसतंय. आणि हा माणूस याच्याकडे हसत हसत निघून गेला. त्यांचं आतल्यात ठरलं होतं याला माहीत नव्हतं. मग आता दुसरी व्यक्ती आली. ह्या दुसऱ्या क्रमांकाच्या व्यक्तीने पुढे तो चारशे पाचशे फूट गेला असेल की दुसरी व्यक्ती आली, याला भेटली आणि म्हणाली, अरे वा, हे दिसायला तर छोटी दिसतंय पण ही तर बकरी आहे. त्या माणसानं आता हा कन्फ्यूज झाला, यानं या शेळीच्या पिल्लाकडे पाहिलं, बकरीच्या पिल्लाकडे पाहिलं आणि म्हणाला, अरे हे बकरी नाहीये, हे पिल्लू आहे. मग दुसरा माणूस याला म्हणतोय, अरे दिसायला छोट आहे पण बकरीच आहे. आता हा माणूस कन्फ्यूज झाला. दोघं जणांचं झालं होतं. आता एक किलोमीटर पुढे गेल्यानंतर त्याला हा तिसरा माणूस भेटला. तिसरा माणूस काय म्हणतोय, याला म्हणतोय, अरे वा वा, अशीच बकरी मला पाहिजे होती.
मात्र आता हा माणूस चिडला होता. तो म्हणाला, अरे हे पिल्लू आहे, पिल्लू, बकरीचं पिल्लू, बकरी नाहीये. पण कन्फ्यूज झाला होता का तिसरा माणूस त्याला म्हणाला होता की आता हे काय आहे, बकरी आहे. तिसरा माणूस त्याला म्हणाला, अरे बकरीचं पिल्लू असं असतं का? दिसायला छोटं आहे पण बकरीसारखंच दिसतंय हे तर. आणि तिथून तो तिसरा माणूस सुद्धा पुढे गेला. आणखी दीड दोन किलोमीटर पुढे गेल्यानंतर यांचा जो मास्टर माइंड ही जी व्यक्ती आहे चौथ्या नंबरची, ही त्याला भेटली. काय म्हणतीये ही? आता यांनी वेगळाच मुद्दा म्हणला. हा गेले गेले म्हणला, अरे अरे अशीच बकरी मला पाहिजे होती, तुम्हाला विकायची का, केवढ्याला देणार मला? आता हा माणूस विचार करायला लागला की अरे माझ्याकडनं काही मोठी चूक झाली का, बहुतेक मला कोणतं फसवलेलं दिसतंय आणि मी हे पिल्लू नसून हे खरोखरच बकरी आणलेली दिसते मी, आणि घरी गेल्यानंतर माझी आणखी मस्करी होईल. मग मी काय करतो, ही बकरी यांना विकून टाकतो, थोडं नुकसान झालं तरी चालेल पण मी यांना विकून टाकतो. या माणसानं विचारलं, चौथ्या माणसानं, केवढ्याला घेतलंय? तो म्हणाला शंभर रुपयांना घेतलंय मी. अरे म्हणलं बकरीची किंमत तर वीस रुपये आहे, पण तुमची जी बकरी आहे ती जरा तंदुरुस्त दिसते मला, म्हणून मी याचे काय करतो, चाळीस रुपये देतो. याने विचार केला शंभर रुपयांचं नुकसान होण्यापेक्षा साठ रुपयांचं नुकसान झालेलं बरं, आणि याने ही बकरीचं पिल्लू याला चाळीस रुपयाला विकून टाकलं. लक्षात आलं? त्याच्यावरती काय झालं, त्या माणसानं विचार केला की शंभर रुपयांपेक्षा माझं साठ रुपयांचं नुकसान झालं, कमी नुकसान झालं, आणि त्यांनी हे पिल्लू त्या चौथ्या माणसाला विकून टाकलं आणि कमी नुकसान झालं म्हणून ही व्यक्ती आनंदाने घरी निघून गेली. याच्यावरून आपल्याला लक्षात यायला काय हवं की जेव्हा एखाद्या गोष्टीबाबत आपण नियोजन करतो, स्ट्रॅटर्जी आखतो, तर खूप वेळा असं वाटतं किंवा असे सल्ले येतात आपल्याला की ज्यामुळे आपलं नुकसान होतं. मग तुम्ही ठरवलेली स्ट्रॅटर्जी एकदा योग्य असली, डावपेच योग्य असल्या, त्याच्यावरती तुम्ही परीक्षेच्या शेवटच्या दिवसापर्यंत ठाम पाहिजे. युद्ध खेळताना अचानक जर स्ट्रॅटर्जी बदलली तर अपयश, पराभव नक्की आहे. आपण म्हटल्याप्रमाणे सध्याचं आपलं युनिव्हर्सिटी व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी आहे आपली, आणि आपल्याला मिळणारे सगळं ज्ञान आता कुठून मिळतं तर व्हॉट्सॲपवरून मिळतं आहे, तुमच्या टेलिग्रामवरून मिळतं आहे. तर या ठिकाणी आपण सांभाळून राहायला हवं. आता सगळ्यात महत्त्वाचं, या साठ दिवसांमध्ये संक्षिप्त पद्धतीने अभ्यास करायचा आहे, काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगितलं. जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवायच्या, प्रश्नपत्रिकाच्या माध्यमातून जे पॉईंट्स तुम्हाला आलेले नाहीत त्या ठिकाणी तुम्ही थेरीवर जायचं आहे. म्हणजे तुम्हाला असं नाही करायचं की अजिबातच तुम्ही थेरी वाचायची बंद करायची, अजिबात नाही.
जो प्रश्न येत नाही, जो मुद्दा, ज्या मुद्द्यावरती आपल्याला प्रश्न सोडवता आलेला नाही आहे, तर त्या मुद्द्यावर जाऊन आपल्याला काय करायचं आहे, तर पुन्हा थेरी वाचायची आहे. पण जे येत नाही तेच फक्त वाचायचं आहे. येत असलेलं वाचून काय फायदा आहे? त्याच्यावरचे प्रश्न सोडवा, येतंय की नाही ते कळेल. अजून या साठ दिवसांमध्ये पास व्हायचं, अभ्यासाची तडप असली पाहिजे. तडप कशी असली पाहिजे एका उदाहरणाच्या माध्यमातून मी सांगतो. आता हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज नाही. आपले स्वामी विवेकानंद की ज्यांना आपण आदराने यांचा उल्लेख करतो, यांची एक गोष्ट थोडासा बदल केला या गोष्टीमध्ये मी, पण एक यांची गोष्ट सांगतो. या ठिकाणी तुम्हाला त्यांचा एक मित्र उभा राहिलेला दिसतो स्वामी विवेकानंदांचा. एकदा काय झालं, आपण गोष्ट ऐकली तुम्ही, मी शाळेपासून ऐकतो यांच्या गोष्टी. स्वामी विवेकानंदाकडे त्यांच्या मित्राने एक पुस्तक दिलेलं होतं आणि तो त्याचं काम करायला गेला, त्याचं काम आटोपलं, तो माघारी आला. तासभरात, तास दीड तासाचा वेळ गेलेला असेल, तो माघारी आला. त्यावेळी त्या पुस्तकाबद्दल त्यांनी स्वामी विवेकानंदांना सांगायला सुरुवात केली. त्यावेळी स्वामींनी सांगितलं की बाबा रे, हे पुस्तक मी वाचलेलं आहे, पान नंबरसहित त्या क्रमांकासहित त्यांनी सांगायला सुरुवात केली की कोणत्या पानावरती काय लिहिलं आहे. आता त्या मित्राला ह्याला विश्वासच बसेना, हे कसं शक्य आहे? स्वामींना विचारलं, स्वामी तुम्ही कमी वेळेत एवढं कसं वाचन करू शकला? स्वामी म्हणाले, बाबा रे, ध्येय ज्ञान प्राप्त करायचा, त्यासाठी तडप आणि एकाग्रता हवी, जी तुम्हाला साठ दिवसांमध्ये साध्य करायची. त्या मित्राला काही समजलं नाही. स्वामींच्या हे लक्षात आलं, पण मित्र हे समजावून सांगावं स्वामींनी म्हणून स्वामींकडे आग्रह करू लागला. स्वामींनी त्याला एका हौदाजवळ नेलं, काही कळण्याच्या आत क्षणभरामध्ये त्याचं डोकं पकडलं, त्या हौदामध्ये बुडवलं आणि दाबून धरलं. आता त्या माणसानं सुटण्यासाठी सर्व शरीरामधली शक्ती एकवटली आणि प्रयत्न करू लागला. त्याच्यासमोर एकच ध्येय होतं, आता एकच आठवत होतं, कसंही करून यातून बाहेर निघायचं, काही करून जीव वाचवायचा. आणि त्या माणसानं आपल्या सर्व प्रयत्नांनिशी आपलं डोकं त्या हौदातून कसं बसं बाहेर काढलं आणि स्वामींकडे पाहू लागला आश्चर्यानं. स्वामी म्हणाले, ध्येय साध्य करायचं आहे, कमी वेळेत अभ्यास करायचा आहे, एकाग्रता किंवा तडप अशी असली पाहिजे आणि मग ध्येय निश्चित साध्य होतं. लक्षात येत आहे? अशा प्रकारे या साठ दिवसांमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग साठ दिवसांमध्ये तुम्ही काय कराल, तुम्ही आत्तापर्यंत जे विषयांचा अभ्यास केला आहे त्या विषयांवरचे जास्तीत जास्त प्रश्न सोडवून पाहाल. जे प्रश्न येत नाही, जे पॉईंट्स कळले नाहीत ते पुन्हा थेरीवर जाऊन समजावून घ्याल, जेणेकरून तुमच्या परीक्षेमध्ये सात ते आठ आणि कदाचित दहा प्रश्नांचा सुद्धा करंट अफेअर्सचा जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे विचार केला तर दहा प्रश्नांपर्यंत वाढ होऊ शकेल, जेणेकरून तुम्ही निश्चित पूर्वपरीक्षा पास होऊ शकाल.
हाच रामबाण उपाय आहे, याच्याशिवाय दुसरा कोणताही रामबाण उपाय नाही आहे. कोणी काही सांगो, पास होण्यासाठी काय हवं आहे तर हे हवं आहे. लक्षात येतं आहे? तशा प्रकारे साठ दिवसांमध्ये हे आपण केलं पाहिजे. जास्तीत जास्त प्रश्न सोडवा. जे प्रश्न येत नाहीत, जे पॉईंट्स येत नाहीत ते पॉईंट्स समजावून घेण्यासाठी पुन्हा थेरीवर जा, पुन्हा समजावून घ्या, पुन्हा प्रश्न सोडवा. अशा प्रकारे तयारी केली तर अनेक फायदे होतील. पेपर सोडवण्याची भीती मनातून निर्माण झाली, भीती जी निर्माण झालेली आहे ती मनामधून दूर होईल. चांगल्या पद्धतीनं पेपर सोडवता येईल. आपण पेपर सोडवताना कुठे चुकतो हे कळेल. त्या उणीवा, ते दोष तुम्हाला दूर करता येतील आणि तुम्ही ही परीक्षा शंभर टक्के चांगल्या मार्कांनी पास व्हाल अशी मी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी हे आपलं तुम्हाला काहीतरी सांगावं असं मला वाटलं की साठ दिवसांमध्ये काय केलं पाहिजे एखाद्या विद्यार्थ्यांना. माझ्या आयुष्यातला अनुभव गेल्या पंचवीस वर्षाचा मी या ठिकाणी व्यक्त केला. आणि I A एसची तयारी करताना जे मी माझ्या मुलांसाठी, स्वतः मुलीसाठी किंवा स्वतःच्या मुलासाठी जे तयार करून घेतोय तीच पद्धत मी तुम्हाला सांगितली आणि याच्यामधून तुम्ही नक्की पास व्हाल असं मला विश्वास आहे. तर या ठिकाणी आपण आता थांबतो आणि तुम्हाला याच्याबद्दलचे काही प्रश्न म्हणजे असतील, आणखी काही विचारायचं असेल तर तुम्ही तशी कमेंट्स या ठिकाणी करू शकता. त्याच्या प्रकारचे व्हिडिओ आपल्याला बनवता येतील आणि मग सगळा सर्वांगीण अभ्यास कसा करायचा याचाही आपण एक व्हिडिओ बनवूयात. आणि त्याच्यामध्ये दीड वर्षामध्ये नेमकं पास होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कोणत्या सवयी लावल्या पाहिजेत, नियोजन कसं असलं पाहिजे आणि दीड वर्षात अभ्यास होतो का हे तुम्हाला मी पुराव्यासह त्या ठिकाणी समजावून सांगेल. तर भेटूयात पुढच्या भागामध्ये आणि तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो की एक डिसेंबरच्या पेपरमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने पेपर सोडवाल, चांगल्या पद्धतीने मार्क पाडाल. माझ्या शुभेच्छा तुमच्याबरोबर आहेत. या ठिकाणी आपण थांबतोय, भेटूयात पुढच्या भागामध्ये.